नमस्कार, आपण बघत आहोत वटसावित्री व्रताची संपूर्ण पूजा विधी.
स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. सोडी द्या दोन वेळा. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नार मम नीलिमा नामे भार्गव गोत्रे आपल्या किरण प्रेमचंद मेंढाळे परिवारानः आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां स्थैर्य दीर्घायु आरोग्य ऐश्वर्यादि अभिवृद्ध्यर्थम सर्वारिष्ट निवृत्तिपूर्वक अभीष्टफल प्राप्त्यर्थम भूमी लाभार्थ आर्थिक लाभार्थ पारिवारिक सुख सामाजिक प्रतिष्ठा लोकाभिआकर्षण आता एक तुम्ही आपल्या कोणाचं? ओम श्री महागणपती तांबूलम समर्पण दक्षिणां समर्पण गणपती पुढे. ओम श्री महागणपते नमः. तांबूलम द्रवदक्षिणां समर्पयामि. एक रुपयाची सुपारी वाहिली द्या, त्या सुपारीवर पाणी सोडू द्या. तांबूलम द्रवदक्षिणां समर्पयामि. सुपारी द्रवदक्षिणां प्रार्थना करू द्या. महागणपते नमः. नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. ओम श्री महागणपते नमः. नैवेद्यं समर्पयामि. कार्य मे सिद्धमायातु प्रसन्ने त्वयि धात्री विघ्नानि नाशमायन्तु सर्वाणि सुरनायका. गणपती देवताभ्यो नमः. गन्धं समर्पयामि. ओम श्री कलशदेवता पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम श्री कलशदेवताभ्यो नमः. दुर्वां समर्पयामि. ओम श्री महागणपते नमः. स्नानं समर्पयामि.
पंचामृत वाया. ओम श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं पाच पदार्थ पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम गं गणपते नमः. आता जप करा. पंचामृत स्नानं समर्पयामि. आता तटाचे श्रीखंडाला घ्या चंदन. ओम श्री महागणपते नमः. श्रीगंधं चंदनं समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. सर्वेभ्यो ब्राह्मणभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणाभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु, निर्विघ्नमस्तु, निर्विघ्नमस्तु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानन. द्वादशैतानि नाम प्राणायामे विनियोगः. म्हणजे तुमच्या सूचना. ओम भूर्धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हात धुवून टाका आता तुझ्या. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित परा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाळे सदना संकटी पावावे देवाने रक्षा. मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे.
ला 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 ला. वटसावित्रीचा वसा घेऊ सर्वांनी, वटसावित्रीचा वसा घेऊ सर्वांनी. वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी. ला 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 ला. ज्येष्ठ मासी ज्वाला के भानु गगनी, ज्येष्ठ मासी ज्वाला के भानु गगनी, तप्त वातावरण दाह चोहो बाजूनी, तप्त वातावरण दाह चोहो बाजूनी, सत्यवान सावित्री श्रम करती वनी, सत्यवान सावित्री श्रम करती वनी, क्षणात सत्यवानाची शुद्ध गेली हरपोनी, गेली हरपोनी, क्षणात सत्यवानाची शुद्ध गेली हरपोनी, गेली हरपोनी. न सुचे काही सावित्री गेली भंबावनी, न सुचे काही सावित्री गेली भंबावनी, आठवणी आयुर्वेद आस पेटली मनी, आठवणी आयुर्वेद आस पेटली मनी. वटवृक्ष छाये खाली आणले उचलोनी, वटवृक्ष छाये खाली आणले उचलोनी, थंडगार प्राणयुक्त हवा हुंगोनी, थंडगार प्राणयुक्त हवा हुंगोनी, सत्यवानाचा जीव आला परतोनी, आला परतोनी, सत्यवानाचा जीव आला परतोनी, आला परतोनी. यमराज ही हरला सावित्रीच्या युक्तीने, यमराज ही हरला सावित्रीच्या युक्तीने, वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी. ला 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 ला. प्राणवायू अखंड देई वातावरणी, प्राणवायू अखंड देई वातावरणी, पत्र पारंब्या परिपूर्ण औषधी गुणांनी, पत्र पारंब्या परिपूर्ण औषधी गुणांनी, सर्वांनी या टेकू माथा वट चरणी, सर्वांनी या टेकू माथा वट चरणी, वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी. वटसावित्रीचा वसा घेऊ सर्वांनी, वटसावित्रीचा वसा घेऊ सर्वांनी. वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वटवृक्ष लावू जागवू वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी, वट संजीवनी.